हित की बात करेगा, वही देश पे राज करेगा. जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. स्वराज्य रक्षक धर्मवीर संभाजी महाराज की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. हर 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 हर.
देवा भाऊ, तुम आगे बढ़ो, देवा भाऊ, तुम आगे बढ़ो.
महाराष्ट्राचे एकतीसावे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. तसेच शिवसेना नेते एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर कोपरगाव शहरातील स्वर्गवासी विदा सावरकर चौकात भारतीय जनता पार्टी वसंत स्मृती कार्यालयाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत नागरिकांना पेढ्याचे वाटप करून आनंदोत्सव साजरा केला आहे. राज्यपाल राधाकृष्ण यांच्यासह पंतप्रधान नरेंद्र मोदी, अनेक राज्यांचे मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री, महायुतीचे नेते, बॉलिवूड सेलिब्रिटी, क्रिकेटर्स, उद्योगपती, आमदार, खासदार आणि नागरिक, हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत हा महाशपथ सोहळा मुंबई येथे आझाद मैदानावर पार पडला आहे. यावेळी भारतीय जनता पार्टी वसंत स्मृती कार्यालयाचे माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे, विनायक गायकवाड, ॲडव्होकेट जयंत जोशी, संजय कांबळे, वसंत जाधव, मनोहर कृष्णानी, राजू खैरे, अनिल वायखिंडे, विजय बडजाते, प्रकाश सवई, सुनील वायखिंडे, सतीश चव्हाण, विवेक रत्नपारखी, गणेश वाणी, किरण ढोबळे, अर्जुन मोरे, संदीप निर्भवने, अनिल जाधव, गिरीश हिवाळे, संजय वायखिंडे, सुरेश कांगुणे, गणेश शिंदे, डॉक्टर किशोर भांगरे, सौ उमा वहाडणे, प्रज्ञा पगारे, वर्षा वाडेकर, लता कांगुणे, उषा शिंदे, कल्पना वाणी आदीसह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी तिसऱ्यांदा भारतीय जनता पार्टीचे नेते श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी शपथविधी आज मुंबई येथे आझाद मैदानावर पार पडलेला आहे. त्याचबरोबर शिंदे सेनेचे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे व माजी उपमुख्यमंत्री राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादा पवार यांनी शपथ घेतलेली आहे.
लोकसभेच्या निवडणुकीनंतर महाराष्ट्रातील जनतेच्या लक्षामध्ये आलं की आपण कमी प्रमाणामध्ये मतदान केल्यामुळं या महाराष्ट्रामधून चुकीचे लोक मोठ्या प्रमाणामध्ये निवडून गेले. पण या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचा सर्वसामान्य कार्यकर्ता व राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक यांनी प्राणपणाला लावून घराघरामध्ये जाऊन महायुतीचा विचार पोहोचवला आणि त्याची परिणती अशी झाली की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक हिंदुत्वाची लाट येऊन न भूतो न भविष्यती असं बहुमत या राज्यामध्ये महायुतीला मिळालेलं आहे. श्री देवेंद्रजी फडणवीस ज्या व्यक्तीवर गेल्या पाच वर्षामध्ये अतिशय खालच्या पातळीवर टीका टिप्पणी केली गेली, त्यांचा अनेक वेळा अवमान केला गेला, तरी पण देवेंद्रजी यांनी संयम ठेवून या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा या महायुतीला चांगले दिवस आणलेले आहेत. वयाच्या एकोणचाळीसाव्या वर्षी हे देवेंद्रजी फडणवीस नागपूरचे महापौर झाले. तेव्हापासून तर आजपर्यंत राजकारणामध्ये वावरत असताना एकही चुकीचं स्टेटमेंट पण त्यांच्या भाषेची पातळी कधी त्यांनी घसरू दिली नाही. नव्याण्णव साली जरी पहिल्यांदा निवडणूक लढवली तेव्हापासून तर आजपर्यंत त्यांच्यावर एकही भ्रष्टाचाराचा आरोप नाहीये. पण त्याच्या उलट महाआघाडी म्हणून एकत्र आले जे आहेत ते सर्व महाचोर एकत्र आले आणि त्यांनी या राज्यामध्ये खालच्या पातळीवर प्रचार राबवून पैशाचा वारेमाप वापर करून या महाराष्ट्राची सत्ता बळकावण्याचा प्रयत्न केला. पण महाराष्ट्रातील सुज्ञ जनतेनं विचारपूर्वक मतदान केलं. हिंदू फक्त हिंदूच नव्हे तर मुस्लिमांनी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये या महायुतीला मतदान केलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातील जनतेच्या या सरकारकडून अपेक्षा फार मोठ्या आहेत. मला पूर्णपणे खात्री आहे की निष्कलंक चारित्र्य असलेले देवेंद्रजी फडणवीस महाराष्ट्रातील सर्व वर्गासाठी, शेतकरी असतील, युवक असतील, बेरोजगार असतील, तर लाडक्या बहिणी तर आहेतच, यांच्यासाठी अनेक प्रकारच्या विकास योजना राबवून महाराष्ट्राला पुन्हा सुजलाम सुफलाम केल्याशिवाय राहणार नाही. जलयुक्त शिवार योजना जी योजना हे ठाकरे सरकारने जाणीवपूर्वक बंद केली, ती जलयुक्त शिवार योजना सुद्धा येणाऱ्या पाच वर्षामध्ये शंभर टक्के राबवली जाईल याची मला पूर्णपणे खात्री आहे. आणि त्याचप्रमाणे पश्चिमेला वाहून जाणारं पाणी हे पूर्वेला वळवण्याचा महत्वाकांक्षी प्रकल्प सुद्धा आपले देवेंद्रजी फडणवीस आणि नरेंद्रजी मोदी यांच्याच प्रयत्नामधून हे काम मार्गी लागेल याची मला पूर्णपणे खात्री आहे. या निमित्ताने एकच सांगू इच्छितो, विशेषतः महाआघाडीच्या नादान नेत्यांना आणि कार्य त्यांच्या चमच्यांना की विरोधक तुम्ही जरी असला तरी पण समाज माध्यमाकडे जात असताना खालच्या पातळीवर जाऊन टीका करू नका. जागतिक नेते असलेले नरेंद्रजी फडणवीस, नरेंद्रजी मोदी, अमितजी शहा यांच्या विरोधामध्ये सुद्धा कार्यकारीची भाषा वापरणारे महाआघाडीचे सर्व नेते आता तरी वटणीवर येतील, ठिकाणावर येतील असं मला वाटतं. त्याचबरोबर कोपरगाव मतदारसंघामध्ये सुद्धा कोपरगाव शहर आणि तालुक्यातील मतदारांनी या ठिकाणी महायुतीचे उमेदवार आशुतोषजी काळे यांना सव्वा लाख मतांनी निवडून दिलं. या निमित्ताने कोपरगाव कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदारांचे मी या ठिकाणी आभार मानतो. यानंतर समाजाच्या सर्व क्षेत्रातील ज्यांच्यावर जे काही संकट असतील त्यांच्या मदतीला धावून जाण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते नेहमीच तयार आहेत, तयार असतील. कोणावर जर अन्याय जर होणार असेल तर आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला साथ देऊ. सर्व शासकीय कार्यालयामध्ये अजूनही सर्वसामान्य जनतेची लूट होत आहे. तर माझी कोपरगाव तालुक्यातील नागरिकांना माझी अशी विनंती राहील की आनंदाच्या प्रसंगी मी एकच सांगू इच्छितो की शंभर टक्के कायदेशीर कागदपत्रांची पूर्तता असूनही जर शासकीय कार्यालयामध्ये सर्वसामान्यांची जर कुणी जर लुबाडणूक करणार असेल, अडवणूक करणार असेल तर अशांना वटणीवर आणण्याचं काम भाजपचे कार्यकर्ते केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
महाराष्ट्राचे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री प्रथमतः महाराष्ट्राचे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाल्याबद्दल देवेंद्र फडणवीसांचे खूप खूप अभिनंदन. तसेच महाराष्ट्रातील तमाम मतदार राजा, बंधू भगिनी, सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, बजरंग दल, त्याचप्रमाणे दलित, वंचित, आदिवासी, त्याचप्रमाणे बहुजन समाज आणि सर्व प्रकारचे सर्व समाज या सर्वांचे मनापासून अभिनंदन. आणि त्याचप्रमाणे लाडक्या बहिणींचे तर विशेष अभिनंदन की त्यांनी आपल्या देवाभाऊला खूप छान पद्धतीने सांभाळून घेतलं. महाराष्ट्र एका सुरक्षित, एका सुसंस्कृत, एका सुशिक्षित अशा उमेदवाराच्या हातामध्ये दिलेला आहे. म्हणून आपले मुख्यमंत्री फडणवीस आता अतिशय चांगल्या प्रकारे काम करून एक महाराष्ट्र एक अग्रस्थानी नेण्याचं काम करणार आहेत. सगळ्या प्रकारच्या योजना असतील, लाडकी बहीण असेल, स्टार्टअप असतील, युवांसाठी असेल, शेतकऱ्यांसाठी असेल, लाडक्या बहिणींसाठी असेल, सर्व योजना अतिशय प्रभावीपणे राबवून महाराष्ट्र एक नंबरवर नेण्याचं मोठ्या प्रमाणात काम आदरणीय आपले फडणवीस साहेब करतील यात शंकाच नाही. त्याचप्रमाणे महाराष्ट्र आता नक्कीच सुजलाम सुफलाम, संघटित, सशक्त, बलवान, सुदृढ झाल्याशिवाय राहणार नाही. हीच आता या या दिवशी मी सदिच्छा व्यक्त करते. जय श्रीराम.
हा आनंदाचा दिवस, डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहिलं नाही. कारण आहे ना, फडणवीसांची फडणवीसांची खूप टिंगल केली गेली होती. मी एक दिवस येईल, मी पुन्हा येईल, पुन्हा येईल, आणि त्यांनी त्यांचा शब्द खरा केला. पण टिंगल करणारे त्यांच्या तोंडावर पालथे खेटर पडले. हा खूप आनंदाचा दिवस आहे आजचा शपथविधी. आणि आज कालपासून जी पाहिली बातमी ना का परत फडणवीस येणार, त्या त्या आनंदामध्ये काय बोलावं हे सुचत नाही. आणि जेव्हा उमाबाईंनी जेव्हा म्हटलं ना का आज आपल्याला त्यांच्या या जल्लोष साजरा करायचा आहे, तर इतका आनंद झाला म्हणून सांगू, खूप त्या आनंदाला पारावार नाही.